संतांनी सुद्धा गोंधळ घातलाय, तुकोबारायांनी सुद्धा घातलाय. तुकोबारायांनी त्या शक्तीची आराधना केली, त्या शक्तीच्या प्राप्तीसाठी अपेक्षा केली. आणि तुकोबाराय म्हणतात, सुदीन सुवेळ तुझा गोंधळ मांडिला हो, गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला. महाराज, चाल बांधली बरं. सुदीन सुवेळ तुझा गोंधळ मांडिला हो, गोंधळ मांडिला, तुझा गोंधळ मांडिला हो. सुदीन सुवेळ तुझा गोंधळ मांडिला हो, गोंधळ मांडिला, तुझा गोंधळ मांडिला हो. सुवेळ तुझा बोला चला. दुर्गा माता प्रकट झाली पाहिजे. बोला, सुवेळ तुझा गोंधळ मांडिला हो, गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला हो. पंचप्राण दिवटी बघा, अध्यात्म आहे. पंचप्राण दिवटी, पंचप्राण दिवटी बोला. पंचप्राण दिवटी दोन्ही नेत्राचे वेल्हाळे हो, गोंधळ मांडिला तुझा गोंधळ मांडिला हो, तीन सुवेळ गोंधळ मांडिला. मांडिले दुकान तुझे त्रिभुवना माझारी हो, चौक भरियला नाभी. तुकोबाराय म्हणतात आम्ही चौक भरलाय चौक, पण कसा? चौक भरियला नाभी, कळस ठेविला वरी हो, सुदीन सुवेळ तुझा ठेविला हो, गोंधळ मांडिला वेळ तुझा गोंधळ मांडिला. पैसली देवता हे वैष्णवांचे गाणे हो, कुठे आहे ती? पैसली देवता पुढे वैष्णवांचे गाणे हो, उद्धारे गर्जती, उद्धारे गर्जती, कंठी तुळशीची भूषणे हो, सुदीन सुवेळ तुझा गोंधळ मांडिला, तुझा गोंधळ मांडिला, सुदीन तुझा गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला, तुझा गोंधळ मांडिला. म्हणतात, हे तुझे पूत पावले, हे अम्मा, आम्हाला तुझी प्राण प्रतिष्ठा करायची आता नव्यानं. ए तुझे तुझ पावले वा वा. तुझे तुझ पावले माझा नवस पूर्वी असावो. तुका म्हणे राखे, तुका म्हणे राखे आपुलिया शरणागता हो. सुदिन सुवेळ तुझा गोंधळ मांडीला, तुझा गोंधळ मांडीला, सुदिन सुवेळ तुझा गोंधळ मांडीला. अंगात नाही ना आलं माझ्या. बरं ती वारेवाली आपल्याकडे नसतं. तुकोबारायांनी मागणी केली, धाव घाली आई आता पाहतेस काही, धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिंपोटी, करावे शीतळ. तुकोबारायांनी सुद्धा आईची अपेक्षा केली की नाही? आईची मागणी केली आहे. संतांनी त्या शक्तीकडं आईच्या रूपानं पाहिलं. नव्हे नव्हे तर देवाकडं आम्ही देवाशी नातं जोडायला हवं. भक्तीच्या क्षेत्रामध्ये भक्तीचा भाव प्राप्त तसा होत नाही बरं. भक्तीचा भाव प्राप्त करण्यासाठी 5 इन्कम सोर्स आहेत, 5 ठिकाणं सांगू का तुम्हाला? भक्ती जर प्राप्त करायची असेल त्या भक्तीमधला भाव प्राप्त करण्यासाठी किती जागेवर प्राप्त होतात? 5 इन्कम सोर्स आहेत, 5 ठिकाणांना प्राप्त होतात. कोणते कोणते? देवाला पाहिल्यानंतर, संतांच्या संघानंतर, आपली वंश परंपरा असली तर, आपल्या जीवनामध्ये काही सुकृत असलं तर, आणि आपण भगवंताच्या कथेचं श्रवण केलेलं असलं तर. झाले का 5? सांगा पहिलं काय सांगितलं? पाहिलं का तुम्ही? देवाला पाहत.